नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. कांद्याची खरेदी या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्रातील कांदा शेतकरी बांधवांनी एकच मागणी केलेली आहे, नाफेड आणि एनसेफची कांदा खरेदी कुठे व्हावी काय ते संदर्भातील महत्त्वाची अपडेट थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माजी सभापती डॉक्टर आत्माराम कुंभाडे यांनी या ठिकाणी आहेर जे काही नाफेडचे या ठिकाणी अध्यक्ष आहे त्यांना काय मागणी केलेली आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, <coughs> माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयास. करू शकता नाफेडसाठी कांदा खरेदी बाजार समितीतूनच व्हावी. नाफेडची खरेदी शंका कुशंकाच्या गर्तेत सापडली असतानाच कामातील गैरप्रकार खुद्द नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांच्या समोर आले आहेत. त्यामुळे शेतकरी उत्पादन कंपनी महासंघाच्या काही या ठिकाणी खरेदी केंद्रावर नियम डावलून काम होत असल्याचं सिद्ध झालेलं आहे. कारण की गेल्या मागे दिवसामध्ये या ठिकाणी जे काही नाफेडचे अध्यक्ष आहेत जेठाभाई अहिर यांच्यासमोर जो काही गैरप्रकार नाफेडच्या माध्यमातून जे काही खरेदी केंद्र आहे त्यामध्ये घडताना बघितलं आहे आणि त्या ठिकाणी बघितलं तर त्या नाफेड कांदा उत्पादकच्यामुळे शेतकरी उत्पादक कंपनी महासंघाच्या काही खरेदी केंद्रावर नियम डावलून काम होत आहे. ज्या पट्ट्यावर जे काही ठिकाणी खरेदी झालेली आहे त्यापेक्षा अधिक खरेदी झालेली आहे. म्हणजे असे या ठिकाणी डावलून जे काही महासंघ आहे कांदा शेतकरी उत्पादन कंपन्यांचे त्यामध्ये डावलून या ठिकाणी काम होत असल्याचं डॉक्टर जेठाभाई अध्यक्ष जेठाभाई अहिर यांच्यासमोर आलेलं आहे. केंद्राचा नियम डावलून काम होत असल्याचं सिद्ध झालेलं आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळे नाफेडच्या माध्यमातून होणाऱ्या खरेदीवर शेतकरी नाराज असून ही खरेदी नाफेडची बाजार समिती माध्यमातून करावी अशी मागणी नाफेड पश्चिम विभाग संचालक केदा आहेर व चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर आत्माराम कुंभाडे यांनी अहिर यांच्याकडे केले आहे. जे काही या ठिकाणी आहेर आहे, जेठाभाई आहेर ते अध्यक्ष आहे. त्याच मित्रांनो नाफेडच्या माध्यमातून होणारी खरेदीवर शेतकरी नाराज आहे सध्या तरी, कारण की कवडीमोल भाव भेटतो आहे बाजार समितीपेक्षा त्या भावात जमीन आसमानचा फरक आहे, मोठा डिफरन्स आहे. त्यामुळे या ठिकाणी नाफेडने या ठिकाणी बाजार समितीच्या माध्यमातूनच या ठिकाणी कांदा खरेदी करावी असे नाफेडचे पश्चिम विभाग संचालक केदा आहेर यांनी व चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती या ठिकाणी डॉक्टर अंब आत्माराम कुंभाडे यांनी केली आहे. अहिर यांनी गुरुवारी नाशिक कांदा खरेदी केंद्रावर भेट दिली. नाफेडच्या कांदा खरेदीची माहिती जाणून घेत त्यातील त्रुटी समजून घेण्याकरता आणि का चुकीचे कामकाजात कामकाज करणाऱ्या महासंघ व संस्थांवर कारवाई करण्याचा शब्द शेतकऱ्यांनी दिला आहे. नाफेडचे खरेदी सुरू होऊन महिना उलट झाला तरीही पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी झालेली नसल्याने आढळून आले आहे. त्यामुळे सुरू असलेली कांदा खरेदी या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, नाफेडची खरेदी सुरू होऊन महिना उलट उलटत आला तरी पाहिजे त्याप्रमाणे शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी झाली नसल्याचं आढळून आहे. त्यामुळे सुरू असलेली कांदा खरेदी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून करावी, जेणेकरून त्या ठिकाणी स्पर्धा या ठिकाणी होत राहील, शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतील आणि त्या उद्देशाने शासनाने ही खरेदी सुरू ठेवावी असे उद्देशाने सफल होऊन शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या कांद्याचे पैसे तात्काळ डीबीटी अंतर्गत खात्यात वर्ग करण्यात यावे. भविष्यात ही खरेदी सभासद संस्थांकडून व विविध कर्मचारी कार्यकारी सहकारी व संस्थेमार्फत गावोगावी सुरू करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.